मिरजी, पहिले कल यायला सुरुवात झालेली आहे. एकूण देशामध्ये 300चा आकडा पार केलेला दिसतोय कलांमध्ये. मुंबईमध्ये काही ठिकाणी म्हणजे 50-50 असं दिसून येत आहे. अजून इथे मात्र ईशान्य मुंबईमध्ये काउंटिंग बाबत खूप डिले होते, कसं पाहताय?
कालही सांगितलं होतं, आज सकाळी सांगितलं, आता परत सांगतोय. मुंबईकरांनी मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी मतदान केलेलं आहे. तुम्हाला दिसणार 6 पैकी 6 जागा हे महायुतीचीच लागणार.
एकूण ईशान्य मुंबई मात्र अजूनही थोडासा गलथान कारभार दिसून येतोय. मतमोजणी प्रॉपर सुरू झालेली दिसत नाही काही ठिकाणी.
नाही, मी पण आतमध्ये सकाळपासून आहे. यावेळी अशी कशी फॅसिलिटी आहे कळत नाही आहे, कारण पहिल्यांदा वेगवेगळ्या कक्षामध्ये सर्व ठेवलं आहे. ROचा कक्ष आणि वेगळा आहे, तर उशीरच होणार सर्व कळायला, पण विश्वास पूर्ण आहे मुंबईची 6 पैकी 6 जागा हे महायुतीत जिंकणार.
तुम्ही किती मतांनी निवडून येण्याची?
मोदीजींचे सर्व उमेदवार जिंकून येणार.
Thank you.